निराधार ताई यांच्या घरी मी काही दिवसापूर्वी भेट दिली होती. त्यानंतर मला त्यांची सर्व परिस्थिती समजली की त्यांना 4 मुली झाल्यामुळे त्यांच्या पतीने त्यांना घरात घेतले नाही, सासरच्या मंडळींनी घरात घेतले नाही आणि त्या सध्या सामाजिक बांधिलकी जपणारे त्यांचे मेहुणे यांच्याकडे आश्रयास आहेत. त्यांना घर नाही, दार नाही, शेतीसुद्धा नाही आणि उदरनिर्वाहाचं कोणत्या प्रकारचं साधन नाही. त्यामुळे मग HRC संस्थेकडे मी असे आवाहन केले की त्यांना आपण काही उदरनिर्वाहाचे साधन देऊ शकतो का? तर त्यासाठी आम्ही मग प्रकाश वाटा या व्हॉट्सअप ग्रुपवर आवाहन केले आणि आज रक्षाबंधन दिनानिमित्त त्यांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून शेळी, शेळीचे पिल्लू तसेच 1 महिन्याचा किराणा व काही भांडे, साड्या, साहित्य असं आज या रक्षाबंधन दिनानिमित्त आमच्या प्रकाश वाटा ग्रुपमधील भावातर्फे या निराधार ताईला ही रक्षाबंधन छोटीशी भेट आम्ही देत आहोत. त्यासाठी त्यांनी ही भेट स्वीकारावी अशी मी त्यांना HRC संस्थेमार्फत विनंती करतो. धन्यवाद.
पुन्हा एकदा ऑन करा. नमस्कार, मी डॉक्टर पवन चांडक. HRC संस्था नेहमीच समाजातील गरजू निराधार महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम करत असते. सक्षमीकरण हा शब्द मी ह्याच्यासाठी वापरतो की त्या ताई स्वतःच्या पायावर उभं राहून त्यांना कोणाकडेही मदत मागायची गरज पडू नये, त्या सक्षम व्हाव्यात म्हणून आम्ही वेगवेगळे जे सण आहेत त्या सणानिमित्त आपण या ताईंना आपण उदरनिर्वाह साधन देत असतो. आज रक्षाबंधन आहे आणि आज रक्षाबंधनानिमित्त आम्ही प्रकाश दुबे सरांनी हत्ता तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथील या ताईंची परिस्थिती सर्व सांगितली आणि त्या ताई आणि त्यांना त्यांचे नातेवाईकांनी खूप चांगलं सपोर्ट केल्यामुळे आज त्या चांगल्या पद्धतीने मोलमजुरी करून जगत आहेत, लेकरांना शिकवत आहेत. पण अशा वेळेस त्यांच्या संसाराला हातभार लागावा, त्यांना उदरनिर्वाहाचं साधन मिळावं म्हणून आम्ही शेळी आणि करडू आपण त्यांना आज भेट देत आहोत. त्यासाठी प्रकाश वाटा ग्रुपवरील सर्व दात्यांनी आम्हाला आज मदत केली. त्यामुळे आज HRC संस्थेतर्फे आज शेळी, करडू, किराणा साहित्य आणि जीवनावश्यक साहित्य देत आहोत. उद्देश हाच आहे की आज रक्षाबंधन खऱ्या पद्धतीने साजरं व्हावं आणि या सर्व सामाजिक दायित्वातून मदत करणाऱ्या सर्व दात्यांच्या प्रेमातून आणि त्यांच्या मदतीतून ही छोटीशी ओवाळणी आम्ही त्यांना देत आहोत. त्यांनी याचा स्वीकार करावा.